स्थळी कोणी येऊन पाहणी केली आहे का तुमच्या प्रशासनाने? रात्री जे तुमच्यावर हल्ला झाला, तुमच्यावर जे रात्री हल्ला झाला त्याच्या संदर्भामध्ये सांगा.
चालू आहे का आता? बरं, स्टार्टपासून सांगू ना?
सांगा.
हां, हो.
मात्र जे प्रकरण झालं ते सांगा.
मी मी राजू चन्नाप्पा हुलगुंडे, राहणार माळवटा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
कॅमेऱ्याच्या सरळ इकडे बघा.
मी एक बारा दोन हजार चोवीसला उपोषणला बसलो आणि उपोषणला बसल्यानंतर इथे उपोषणला बसल्यानंतर रात्री अडीच वाजता आम्ही झोपीत होतो आणि पाऊस पडू लागलो, तर हे पावसामुळे इथे झोप आली नाही. ते साफसफाई करून नंतर पाऊस बंद झाल्यानंतर उप आम्ही उपोषणस्थळी झोपलो. झोपल्यानंतर रात्री अडीच वाजता झोपीमध्ये येऊन सनी आम्हाला मारहाण केली. त्याच्यामध्ये माझ्या मिसेसला चाकून मारलं, माझ्या पत्नीच्या छातीवर बसून तिचे ब्लाउज तिचं ब्लाउज फाडण्यात आलं, त्या माझ्या डोक्यात चाकू चाकून मारण्यात आलं. हे सर्व अधिकारी संजय बाबूराव देवडे, त्यांचा मुलगा सोनूने, कुशाल देवीदास पाडेवार, बिराजदार फुलपगार आणि अन्न ओळखी तिघजण असे मला म्हणतात की दिलेले टक्केवारी कोणाला सांगू नको, अधीक्षक अभियंत्याला सांगू नको, नसता उपोषणला बसू नको आणि तू ब उपोषणला जर बसलास तुला जीवानं मारून टाकू, तुझी हत्या करण्यात येईल आणि शिवीगाळ घाणघाण शिवीगाळ करतात. आणि मग उपोषणस्थळी आरडाओरडा झाला, जेव्हा मारू लागले लाता बुक्क्या, जिसे माझी मिसेस आरडू लागली, माझं छोटी पत्नी पण वा आरडू लागली, तर ते इतकी भयानक मारले की की माझी पुरं छाती दुखायला लागली, माझं पुरं डोकं असं मला बोलता येईना झालंय, मनस्थिती नाही. मग तर मी बाईट द्यायला लागलो आणि शिंदे साहेबांनी जे आदेश दिले माझे मायबापांनी आमच्यावर, आम्ही भटक्या समाजाचे असल्यामुळे आमच्यावर अन्याय होतो आणि पोलिसाकडे गेलं तर आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळत नाही, एफ आर लवकर फाडत नाही. किती दिवस तरी असं आम्ही सहन करायचं. मुलगी गेली, माझं सर्व घर उद्ध्वस्त झालं, काही राहिलेलं नाही आता, बाकी वाचायचं तर काही राहिलेलं नाही. मला शिंदे साहेबांनी मला न्याय द्यावं. मुख्यमंत्री पांढरे साहेब प्रत्येक वेळी शिंदे साहेबांनी सांगितलं तेव्हा तेव्हा त्यांनी पत्र काढते आणि आम्हाला गुमराह करते आणि म्हणते मुंबईला जा, शिंदे साहेबांचा फोन येईल तेव्हा पैसे देतो म्हणतो, आणि तिथं गेल्यानंतर फोन बी आला तरी काही देत नाही, बिल काढत नाही, काय नाही, नुसतं पत्र काढतो आणि आम्हाला गुमराह करतो. साहेब आमचं कुठंतरी न्याय द्या, माझं बिल देऊन टाका, मी कष्ट केलेला आहे. चौकशी झाली, शिंदे साहेबांना आदेश दिला, तोडकर साहेबांनी त्याची चौकशी केली, परत त्यांनी आपले गजानन आंबुरे यांनी सरपंच साहेबांनी पत्र दिलं की काम चांगलं केलेलं आहे, आम्ही त्याच्या बिल देऊन टाका म्हणून सनी साहेब एवढं बोलून सनी माझं मी बोलू.
या ठिकाणी आपण पोलीस स्टेशनला गेला होता, अं, पोलीस अं, साहेबांचं काय याच्या ठिकाणी जबाब दिला?
पोलीसवाल्यांचं
पोलीसवाल्यांनी काय नोंद करून घेतली, कोणता गुन्हा नोंदवला?
गुन्हा आता जे मारहाण केलेली आहे ते चाकून मारहाण केली आणि डोक्यात चाकून मारले आणि काटेनं ला ला काटेनं मारले, लाताबुक्यानं मारले, हे सर्व मध्ये नोंद केलेलं आहे. आणि आता आणखीन एफ आर काय फाडलं नाही, नुसतं जबाब घेतलेला आहे. एफ आर म्हणले आणि घंटा दोन घंट्याने एफ आर देतो आणि त्याच्यामध्ये कलम कोणते लावतात, काय लावतात आणखी काही माहिती नाही, लागल्यानंतरच माहीत पडेल आम्हाला.
आपल्याला कशाने अं, मारलं आहे? म्हणजे चाकू,
चाकून मारले, काठीनं मारले,
दुखापत किती कुठं कुठे झाली?
डोक्याला आहे, छातीमध्ये लात मारली, मिसेसचा ग हिचा ग गळा पिळून टाकला, तिला छातीत मारले, तिला इथे चाकू मारले, पाठीमध्ये काठीनं मारहाण केले, त्याचं ब्लाऊज फाडलं, छातीमध्ये लाताबुक्यानं मारहाण केली, जीवाने मारून टाकू म्हणतात, uposhan सोडून टाका म्हणते. आणि मुख्य अभियंता पांढरे काय म्हणते की इथं उपोषणला बसलं काही बी झालं तर मला काही फरक पडत नाही. मुख्य अभियंता पांढरे.
या ठिकाणी मुख्य अभियंता सुद्धा मारहाणीसाठी होते का याच्यात?
त्यांचाच हात आहे.
याच्यात नाही, त्यांनी नाही याच्यामध्ये.
तर या ठिकाणी कोणा कोणा तुम्हाला मारहाण केली, कशा प्रकारे शिवीगाळ वगैरे काय केलेली आहे का?
संजय बाबूराव देवडे, फुलपगार आणि पाडेवर संजय बाबूराव देवड्याचा मुलगा, असे चार पाच जणांनी येऊन मारलं, हानमार केलं. माझी साडी पण सगळं अंगावर कपडे ठेवले नव्हते माझी, फा फोडून टाकले होते आणि छातीवर बसून माझं झंपर बिलाव सगळं फाडून आरडाओरडा माझं तोंड दाबून हान हाणून मारून गेले ते.
या ठिकाणी आजूबाजूला कोणी होत?
कोणीच नव्हते. माझं पोरगं रडत वडत गेले तरी बी कोणी नाही आले.